नमस्कार. साहित्यकेसरी काव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस साठी काव्यवाचन. कोड क्रमांक आहे पंचावन्न आणि कवितेचं शीर्षक आहे वल्गना. नुसत्याच वल्गनांचा उपयोग होत नसतो, नुसत्याच वल्गनांचा उपयोग होत नसतो, बसुनी घरात गड्यारे इतिहास होत नसतो. नुसत्याच वल्गनांचा उपयोग होत नसतो, बसुनी घरात गड्यारे इतिहास होत नसतो. वाळूत बसून भ्रमाच्या मारू नकोस रेषा, गणिताने समजत नाही पाण्याची खोल भाषा. वाळूत बसून भ्रमाच्या मारू नकोस रेषा, गणिताने समजत नाही पाण्याची खोल भाषा. अरे काठावरून नदीचा अंदाज येत नसतो, काठावरून नदीचा अंदाज येत नसतो, बसुनी घरात गड्यारे इतिहास होत नसतो. खोट्या दांडगाईला खऱ्याने कोललेच पाहिजे, खोट्या दांडगाईला खऱ्याने कोललेच पाहिजे, आणि दाबला गळा कितीही तरी बोललेच पाहिजे. खोट्या दांडगाईला खऱ्याने कोललेच पाहिजे, आणि दाबला गळा कितीही तरी बोललेच पाहिजे. फुसक्या फटाकडीचा आवाज होत नसतो, अरे फुसक्या फटाकडीचा आवाज होत नसतो, बसुनी घरात गड्यारे इतिहास होत नसतो. घामाशिवाय इथली पिकणार नाही माती, घामाशिवाय इथली पिकणार नाही माती, रक्ताशिवाय मित्रा घडणार काय क्रांती. घामाशिवाय इथली पिकणार नाही माती, आणि रक्ताशिवाय मित्रा घडणार काय क्रांती. बढाईतून लढाईचा विश्वास येत नसतो, अरे बढाईतून लढाईचा विश्वास येत नसतो, बसुनी घरात गड्यारे इतिहास होत नसतो. भविष्यातल्या पिढ्यांसाठी अन्यायाशी लढा, भविष्यातल्या पिढ्यांसाठी अन्यायाशी लढा, जिवंत असाल तर रस्त्यावर येऊन भिडा. भविष्यातल्या पिढ्यांसाठी अन्यायाशी लढा, जिवंत असाल तर रस्त्यावर येऊन भिडा. अरे मसनातल्या मुर्द्यांना संताप येत नसतो, मसनातल्या मुर्द्यांना संताप येत नसतो, बसुनी घरात गड्यारे इतिहास होत नसतो. आणि शेवटचं कडवं आहे की संकट येती जाती का उगाच रडावे, संकट येती जाती का उगाच रडावे, संघर्षातून आपले भविष्य फुलवून घ्यावे.
संकट येती जाती का उगाच रडावे, संघर्षातून आपले भविष्य फुलवून घ्यावे. गत आयुष्याचा पुन्हा प्रवास होत नसतो, गत आयुष्याचा पुन्हा प्रवास होत नसतो. बसून घरात गड्यारे इतिहास होत नसतो. नुसत्याच वल्गनांचा नुसत्याच वल्गनांचा उपयोग होत नसतो, नुसत्याच वल्गनांचा उपयोग होत नसतो. बसून घरात गड्यारे इतिहास होत नसतो, इतिहास होत नसतो. धन्यवाद.